गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर थंबनेल आणि टायटल बघून आलात ना तुम्ही, तर कुठे निघालोय आपण? बरोबर Lalbaug, Lalbaug राजाच्या दर्शनासाठी. आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आणि लालबागचे राजाचे दर्शन देणार आहे. तर तिथे पोहोचायचे दोन मार्ग आहेत. जर तुम्ही हार्बर लाईन ट्रेननी जाताय तर तुम्हाला पहिले कॉटन ग्रीनला उतरायला लागेल आणि कॉटन ग्रीनवरनं टॅक्सी पकडून तुम्ही लालबागपर्यंत जाऊ शकता. पण टॅक्सीचा हे प्रॉब्लेम आहे, गणेश चतुर्थी सुरू झाल्यावरती तिथे गर्दी जास्त असते. मी तर पहिल्या दिवशी चाललोय म्हणून हा रिस्क घेतोय. जर तुम्ही ही प्लॅन करताय चौथ्या पाचव्या दिवशी तर गर्दी वाढू शकते. तर बेटर तुम्ही कुर्ल्याला जा आणि कुर्ल्यावरनं सेंट्रल लाईनमधनं चिंचपोकलीला जा. तिकडनं हार्डली 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती लालबागचा राजाचा तुम्हाला दर्शन करता येईल. चला तर तिकीट पण घेतलाय आणि ट्रेन पण आली बघा. तर घर बसल्या तुम्हाला Lalbaug राजाचे दर्शन होते ना, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये जाऊन व्हिडिओला हाईप करा. आता बसूया ट्रेनमध्ये आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. चला आलोय आपण कॉटन ग्रीन स्टेशनला. तर तुम्ही दर्शनाला येत आहे तर ट्रेनच्या मागच्या डब्यांमध्येच बसायचा प्रयत्न करा, कारण मागच्या बाजूनीच तुम्हाला उतरून टॅक्सी पकडायला जायचं आहे. तर टॅक्सी भेटली आपल्याला, पण उधर तक नाही जात आहे ना गाडी, शेवटपर्यंत गाडी नाही जात, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत सोडणार. म्हणूनच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर येताय तुम्ही दर्शनाला तर बेटर कुर्ल्यावरनं चेंज करून चिंचपोकलीच्या स्टेशनवर जा, नाहीतर इकडनं किती 2 किलोमीटर असेल ना इथून, हां 1.5 किलो 1.5-2 किलोमीटर असेल तो रस्ता तुम्हाला पायी चालत जायला लागेल किंवा या स्काय वॉकमधनं पण तुम्ही जाऊ शकता. आता बघूया कितपर्यंत सोडतात, मग तिकडनं आपण चालत जाऊया. Thank you. आज पहिल्या दिवशीच एवढी गडबड आहे, नंतर तर तुम्हाला टॅक्सी भेटणारच नाही. तर आलोय आपण नवसाच्या लाईनजवळ आणि बहुतेक बघा गणेश भक्त दिसतात, माथा टेकून आले, चरण स्पर्श करून आले. Lalbaug चरण स्पर्श रांग, नवसाची लाईन ज्याला म्हणतात तीच दिसते तुम्हाला. सुरुवातीला तर फटाफट चालते, पण इथे बघा खूप गर्दी दिसते. पहिल्याच दिवशी भाविकांची गर्दी बघा दर्शनासाठी लालबागच्या राजाच्या. बघा मोरया, इथं इथनं चालू होतंय. थांब, हा नाही नाही नाही, इथे अडवून ठेवली.
हाँ, ये यहीं से नहीं नहीं, इधर।
एवढी छोटी लाईन बोलू कशी काय? हे बघा लाईनच लाईन आहे, इथनं चाललंय.
यहाँ से नहीं नहीं, यहाँ से ये है
नाही यहाँ से नाही भैया, यहाँ से यहाँ से करत करत आपण पुढे पुढे चाललोय.
कटिंग।
हे बघा इकडनंच दिसतंय मला वाटतं चालू ना, की और है पीछे. थांब इथे विचारूया आपण.
ताई, इथनं सुरू आहे काय लाईन?
और है नहीं, अभी आगे है.
और आगे?
हाँ, ये इधर है.
बापरे. हाँ, इधर नहीं, और बहुत पीछे है.
और बहुत पीछे है. हाँ, किधर रुकाऊं कि चलने?
हाँ, नहीं नहीं, चलो चलो, लास्ट तक चलो. हे बघा किती किती भावी भक्त आहेत. मला वाटतं कालपासून वेटिंगला आहेत ना. हां, काल मी एक व्हिडिओ बघितला होता की चटाई वगैरे घेऊन येतात आणि इथंच स्टे करतात. हे बघा कसे राहतात. बापरे, झालं ना भैया, अर्धा किलोमीटर जास्त झालं ना, अर्धा किलोमीटर जास्ती लाईन आहे बघा.
हाँ,
ते पण बघा, लाईनच लाईन आहे. कमीत कमी 10-12 तास तुम्हाला आरामात लागतील दर्शनाला. बापरे, कोणतं स्टेशन आहे? Mint colony.
Mint colony,
हां, मिंट कॉलनीवरनं लाईन चालू आहे स्टेशनवरनं. जर तुम्हाला नवसाच्या लाईनमध्ये राहायचं आहे तर भैया कोणतं स्टेशन होता? mint colony ना.
mint colony, mint colony.
हां, Mint कॉलनीच्या स्टेशनला या, मोनोरेलचं स्टेशन आहे, तिकडनं तुम्हाला नवसाची लाईन सुरुवात होते आणि ती स्ट्रेट डायरेक्ट मंडपात. 2 किलोमीटर असेल ना आरामात, 2 किलोमीटरची नवसाची लाईन आहे.
दो.
हे बघा, इकडे सर्व सेक्युरिटी चेक होते आणि मग तुम्हाला पाठवतात लाईनमध्ये. हे बघा कसे जातात दर्शनाला. तर या आईना मी विचारलं की किती टाईम झाला, तर त्यांनी सांगितलं की मी काल रात्री 1 वाजल्यापासून या लाईनमध्ये उभी आहे. म्हणजे बघा ऑलमोस्ट 11 तास झाले, 11 तासापासून या लाईनीमध्ये उभे आहेत. तर मी 10-12 तासच म्हटलं होतं, तर तुम्ही येताय चरणस्पर्श लाईनमध्ये तर 12, 14, 15 तासपर्यंत तुम्ही थांबून अशी वेटिंग करून जाऊ शकता. हे बघा, हां, आलं काय दर्शन? हां, Lalbaugचं दर्शन झालं, कसं वाटलं? छान, एक नंबर. पण नवसाच्या लाईनीची व्यवस्था बघताय तुम्ही, खूप छान केलेली आहे, मस्त शेड केलेले आहेत. म्हणजे पाऊस असू द्या, ऊन असू द्या, सर्व काही तुम्हाला इथे शेडमध्ये आरामात उभे राहून तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता. आणि जागेजागी टॉयलेटची पण व्यवस्था केलेली आहे. म्हणजे लोक 12, 14, 24 तास उभे राहतात लाईनीमध्ये, त्यांच्यासाठी टॉयलेट वगैरे आणि पाणी वगैरे सर्वांची काही व्यवस्था केलेली आहे बघा. तर इकडे आपल्याला जय आणि अर्जुन भेटलेत. गणपती बाप्पा. हो, नुकताच दर्शन करून आले चरण स्पर्श लाईनमधनं. हो गया दर्शन? कितना टाइम लगा? पूरा स्टार्टिंग से थे क्या आप?
मतलब 10-11 बजे रात को आए थे और अभी दर्शन हुए तो ऑलमोस्ट 12-13 घंटे हो गए।
हाँ,
बट बहुत भीड़ है, बहुत भीड़ है। वहाँ से क्या रश बहुत है, सिंगल लाइन जाने देते हैं इसके लिए।
कैसा लग रहा है? फर्स्ट टाइम है आपका या पहले से आ रहे हो?
मेरा फर्स्ट टाइम।
कैसा लगा बाप्पा की मूर्ति देख के?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा, बहुत अच्छा।
अगले साल भी आओगे? हाँ, आपको कैसा लगा?
बढ़िया। मैं पिछले साल आया था बट मुख दर्शन हुए थे, तो इस बार मैंने सोचा चरण दर्शन करके जाता हूँ। और पहला ही दिन था, सोचा भीड़ कम होगी, बट उल्टा ही हो गया।
बट मेहनत लगता है ना इतना सारा, बट थकान पूरी मिट जाती है गणपति बाप्पा को देख के. चलेगा चलेगा, बहुत शुभकामनाएं आपको. Thank you.
Ganpati Bappa.
Morya. चला, आपण पण जेव्हा उमा अनायासोबत येऊ तेव्हा आपण चरणस्पर्श लाईनमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. तर आता आलोय आपण, तर तुम्हाला मुख दर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. बोला गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाचा विजय असो. आणि आणखी आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले बघा. नमस्कार. गणपती बाप्पा कुठनं तुम्ही? माहुल, माहुल कोळीवाडा.
माहुलवरून चेंबूर.
हो, काय नाव?
प्रशांत कोहली.
प्रशांत कोळी आणि अमितादाई आहेत बघा. आणि याचं नाव काय? हां, साईश प्रशांत कोळी.
साईश प्रशांत.
झालं दर्शन? झालं झालं गणपती बाप्पाचं?
हा, आता चिंतामणीला चाललो आता.
लालबागचं दर्शन झालं तुमचं?
नाही, तिथून चिंतामणीकडून Lalbaug नाही जाणार.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. चला, खूप शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या तुम्हाला.
धन्यवाद.
Thank you ओळख दाखवण्यासाठी.
तुम्हाला पण.
तर चाललोय आपण मुख दर्शनाला आणि इथे बघा मध्येच लाईन भेटली. जो ब्रिज असतो क्रॉसिंगचा तो अजून रेडी नाही झाला म्हणून आम्ही अडकलोय. <laughs> नवसाच्या लाईनलाच एवढी गर्दी बघितली, मुख दर्शनाला तर डबल गर्दी असते. चला चला, मुख दर्शनाच्या लाईनमधनं घुसून चला चला. कसा बसा निघालोय आपण या लाईनमधनं बाहेर, पण मुख दर्शनाची लाईन बघताय तुम्ही. एकाला विचारलं 1.5-2 तास झाला बोलतोय उभा आहे मुख दर्शनाच्या लाईनमध्ये. बघा, आज तर पहिलाच दिवस आहे, घरोघरी गणपती बाप्पा येतो तरी पण गर्दी बघा. पुढच्या 10 दिवसामध्ये ट्रिपल चौबल पाचबल गर्दी होणार आहे. हे बघा, आलोय आता आपण प्रवेशद्वाराकडे. याच्या आधी पण तुम्हाला दाखवलेला जेव्हा आपण Fish मार्केटचा व्हिडिओ बनवायला आलेलो, पण आता बघा मस्त एकदम फुलांनी वगैरे छान सजवलं आहे. बघा प्रवेशद्वार बघताय तुम्ही गणपती बाप्पांचा, Lalbaugcha राजा बघा, आणि वर हत्ती बघा. चला फायनली आलोय आपण आता मुख दर्शनाच्या लाईनमध्ये आणि लाईन बघा, बापरे. आणि वर बघा कसा डेकोरेशन केलंय तो. प्लॅन करताय तर रात्रीच्या टायमाला नक्की या. ही जी वरची लाइटिंग आहे ती बघायला खूप सुंदर वाटेल तुम्हाला रात्री. बघा कशी चमकवली ती. मोरया मोरया. तर आलोय आता एकदम जवळ आणि गणपती बाप्पाचे दर्शन घ्या तुम्ही. हे बघा, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पूर्ण बघा कसा सजवलाय तो गणपती बाप्पांना, लालबागच्या राजाला. वरती शेष नाग आहे आणि बहुतेक तिरुपती बालाजीची थीम दिसते तुम्हाला. हे बघा, बोला गणपती बाप्पा मोरया. बोल आता मन भरून घ्या आता लालबागच्या राजाचे दर्शन. गणपती बाप्पा मोरया.
લાઈન લગાવીને તો ફુરસદથી દર્શન કરવા મળ્યા.
खूप छान, खूप छान डेकोरेशन बघायला मिळतंय तुम्हाला तिरुपती बालाजी. बघा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. विजय असो, विजय असो, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा सुखी ठेव सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मस्त मित्रांनो, मस्त छान डेकोरेशन केलंय. तिरुपती बालाजी. गणपती बाप्पा. चला तर घर बसले झालं ना गणपती बाप्पा लालबागच्या राजाचं दर्शन. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा. सर्व तुम्हाला मुंबईचे गणपती आणि भरपूर गणपती बाप्पांचे दर्शन करायला भेटणार आहे. आता प्रसाद खाऊया आणि व्हिडिओ पण संपूया. बोला गणपती बाप्पा मोरया.